नमस्कार. तुम्ही अयोध्येला श्रीरामांच्या दर्शनासाठी जाणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. तसेच अडीच हजार वर्षापर्यंत राम मंदिराला नाही भूकंपाचा धोका, जाणून घ्या माहिती आजच्या या व्हिडिओतून. चला तर पाहूया. तुम्ही अयोध्येला श्रीरामांच्या दर्शनासाठी जाणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. अडीच हजार वर्षापर्यंत श्रीराम मंदिराला नाही भूकंपाचा धोका, जाणून घ्या. आता प्रभू रामांचे दर्शन सर्वसामान्यांसाठी सुरू झाले आहे. प्रभू रामांचे भक्त त्यांच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहत होते. अशा परिस्थितीत तुम्ही देखील रामांचे दर्शन घेण्यासाठी अयोध्येला जाणार असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. अनेक वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सोमवारी बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ऐतिहासिक सोहळ्याचे प्रमुख पाहुणे होते. यानंतर आता प्रभू रामांचे दर्शन सर्वसामान्यांसाठी सुरू झाले आहे. प्रभू रामांचे भक्त त्यांच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहत होते. अशा परिस्थितीत तुम्ही देखील रामांचे दर्शन घेण्यासाठी अयोध्येला जाणार असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. रामलल्लाच्या दर्शनाची वेळ आणि मंदिरातील आरतीच्या वेळेसह अनेक महत्त्वाची माहिती आम्ही तुम्हाला येथे सांगणार आहोत. राम मंदिरातील दर्शनाची वेळ. अयोध्येतील राम मंदिर तेवीस जानेवारीपासून सामान्य भाविकांसाठी खुले झाले आहे. राम मंदिर सकाळी सात ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. दुपारी अडीच तास हे मंदिर रामलल्लाच्या विश्रांतीसाठी बंद राहील. यानंतर दुपारी दोन ते सायंकाळी सात या वेळेत भाविक दर्शनासाठी येऊ शकतात. रामलल्लाच्या आरतीची वेळ. राम मंदिरात दिवसातून तीन वेळा रामलल्लाची आरती होईल. सकाळी साडेसहा वाजता शृंगार आरती, दुपारी साडे अकरा वाजता भोग आरती आणि संध्याकाळी साडेसहा वाजता संध्या आरती. राम मंदिरातील आरतीमध्ये कसे सहभागी होणार? तुम्हाला राम मंदिराच्या आरतीमध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्यासाठी तुम्ही श्रीराम मंदिर तीर्थक्षेत्र ट्रस्टला भेट देऊ शकता. आरतीसाठी पास मोफत असतील. यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पास बुक करू शकता. पण लक्षात ठेवा, की सकाळच्या आरतीसाठी तुम्हाला एक रात्र आधीच बुकिंग करावी लागेल. त्यानंतरच तुम्ही सकाळच्या शृंगार आरतीमध्ये सहभागी होऊ शकाल. तर संध्याकाळच्या आरतीसाठी अर्धा तास अगोदर बुकिंग करावे लागेल. सुरुवातीला फक्त तीस लोकच आरतीत सहभागी होऊ शकतील असे सांगण्यात येत आहे, पण भविष्यात ही संख्या आणखी वाढणार आहे. प्रभू रामाचे दर्शन घेण्यासाठी दररोज दीड लाखाहून अधिक भाविक अयोध्येच्या राम मंदिरात येण्याचा अंदाज आहे. अशा परिस्थितीत भाविकांना दर्शनासाठी पंधरा ते वीस सेकंदाचा अवधी मिळणार आहे. वृद्ध व दिव्यांग भक्त दर्शनासाठी जात असतील तर त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. राम मंदिरावर अडीच हजार वर्षापर्यंत होणार नाही भूकंपाचा परिणाम. मंदिरासंबंधित खास व आश्चर्यकारक गोष्ट, सगळीकडे आतुरता होती श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेची. संपूर्ण जग राममय झाले. राम आएंगे राम आएंगे म्हणत उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सर्वांनाच उत्सुकता होती. सर्वीकडे राममय वातावरण निर्माण झाले होते. श्रीराम लिहिलेले केशरी झेंडे व रामांचे पोस्टर सगळीकडे लावण्यात आले होते. हा सोहळा ऐतिहासिक ठरला आहे. असे सांगितले जाते की भूकंप जरी आला तरी राम मंदिरावर काहीही परिणाम होणार नाही. असे का? जाणून घ्या सविस्तर माहिती. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सर्वांनाच उत्सुकता होती. सगळीकडे राममय वातावरण निर्माण झाले होते. श्रीराम लिहिलेले केसरी झेंडे व रामाचे पोस्टर सगळीकडे लावण्यात आले होते. हा सोहळा ऐतिहासिक ठरला आहे. असे सांगितले जात आहे की भूकंप जरी आला तरी राम मंदिरावर काहीही परिणाम होणार नाही. असे का? जाणून घ्या सविस्तर माहिती. अष्टकोनी आहे, जे भगवान विष्णूच्या आठ रूपांचे प्रतीक आहे. अयोध्या राम मंदिर बनवताना उत्तर आणि मध्य भारताच्या नागर शैली वास्तुकलेचा उपयोग करण्यात आला आहे. राम मंदिर बनवण्यासाठी मकराना नावाच्या दगडाचा वापर करण्यात आला आहे. हा मौल्यवान आणि जुना दगड असून या दगडाचा वापर करून गर्भगृहात सिंहासन तयार करण्यात आले आहे. मंदिराचे गर्भगृह वीस बाय वीस फूट अष्टकोनी आकाराचे असून संरचना परिघ गोलाकार आहे.
जे भगवान विष्णूंच्या आठ रूपांचे प्रतिनिधित्व करते. मंदिरात पाच मंडप आहेत. मंदिराची कॉरिडॉर सोबत लांबी व रुंदी सहाशे मीटर इतकी आहे. राम मंदिर हे
तीनशे वीस फूट लांब.
अडीचशे फूट रुंद आणि एकशे एकसष्ट फूट उंच आहे. तसेच मंदिरात एक कळस आहे. मंदिरात भगवान शंकर, माता पार्वती, गणपती, भगवान विष्णू आणि हनुमानाची प्रतिमा आहे. नागर शैली ही एक प्रसिद्ध शैली असल्यामुळे राम मंदिर बनवताना या शैलीचा वापर करण्यात आला आहे. वास्तुविशारद चंद्रकांत सोमपूर यांच्यानुसार हे मंदिर भारतातील सर्वात मोठे आहे. मंदिरात जेथे रामजन्म झाला होता तिथेच रामाची ही मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. मंदिरात पाच घुमट व एकशे एकसष्ट फूट उंचीचा एक बुरुज आहे. मंदिरामध्ये एकूण तीनशे साठ खांब आहेत. I I T Roorkee तर्फे अडीच हजार वर्षापर्यंत भूकंपाचा परिणाम होणार नाही यासाठी काही बदल सुचवण्यात आले होते. त्यामुळे मंदिर असे बनवण्यात आले आहे की अडीच हजार वर्षापर्यंत भूकंपाचा परिणाम होणार नाही. रामाच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडू शकतील याकरिता तीन मजल्यांच्या मंदिरात मध्यभागी गर्भगृह आहे. हे मंदिर असे तयार केले गेले आहे की रामनवमीला सूर्यकिरणांनी रामांच्या मूर्तीवर सूर्यटिळा होईल. तर आता आपण पाहिलात, तुम्ही अयोध्येला श्रीरामांच्या दर्शनासाठी जाणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. तसेच अडीच हजार वर्षापर्यंत श्रीराम मंदिराला नाही भूकंपाचा धोका हे जाणून घेतलात. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.